नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या चॅनलमध्ये. तर मी आज तुम्हाला कढीपत्ता हा आपण जास्त दिवस कसा टिकवू शकतो, फ्रेश ठेवू शकतो, तर मी ते चार पद्धती तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. या पद्धतीने मी ठेवते, तर तुम्हालाही मी ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तुम्हाला जर आणलेला आपला गावरान कढीपत्ता असेल किंवा मग फ्रेश मिळाला असेल तर तो कसा ठेवायचा, कसं साठवायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करू. तर पहिली पद्धत, तर कढीपत्ता चांगला स्वच्छ असा धुवून घ्यायचा. त्यानंतर त्याच्या अशा काड्या काढून घ्यायच्या. जर तुम्हाला जास्त दिवस टिकवायचा असेल तर अशाच काड्या तुम्ही एका एअरटाईट डब्यामध्ये ठेवू शकता किंवा मग मी पुढे दाखवल्याप्रमाणे तुम्ही साठवू शकता. तर मी आता ही सर्व चांगल्या ज्या काड्या आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत व जो खराब कढीपत्ता आहे तो अजिबात घ्यायचा नाही, तर चांगलाच कढीपत्ता घ्यायचा. तर अशा प्रकारचं भाज्या साठवण्यासाठी क्लीन रॅप मिळतं, तर ते घ्यायचं व त्यामध्ये आपण यात ही कढीपत्ताचे ज्या तोडून घेतलेले दांडे आहेत ते आपण यामध्ये स्टोअर करणार आहोत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे यामध्ये आपण आता हे रॅप करून ठेवणार आहोत. जर फूड रॅपमध्ये आपण जर रॅप करून ठेवला तर आपला कढीपत्ता खूप फ्रेश व ताजा असा राहतो. तर अशा प्रकारे त्याला चांगले व्यवस्थित असं पॅक करून ठेवून द्यावे. जर तुम्हाला तुमच्याकडे फूड रॅप नसेल तर तुम्ही प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये किंवा मग एअरटाईट कंटेनरमध्ये पॅक करून ठेवू शकता. दुसरी पद्धत, तर या पद्धतीमध्ये आपण कढीपत्ता छान असा सुकवून घेणार आहोत. तर मी सर्व कढीपत्त्याच्या दांड्यातून हा कढीपत्ता मोकळा करून घेणार आहे व ताटामध्ये असाच मी सुकवण्यासाठी ठेवणार आहे. तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही मायक्रोवेव्हमध्येही कडक करू शकता किंवा मग उन्हामध्ये ठेवू शकता. तर पहा, अशा प्रकारे आता मी घरामध्येच वाळवण्यासाठी ठेवणार आहे. वाळवल्यानंतर मी याचा असा स्टोअर करणार आहे व तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही ते बारीक पावडरही करू शकता. मग ही पावडर आपण कशामध्ये वापरू शकता, केसांना मेहंदी लावताना असो किंवा मग भाजीमध्ये वाटणात टाकायला किंवा मग चटणी करताना ही तुम्ही याची पावडर वापरू शकता. या पद्धतीनेही भरपूर असा कढीपत्ता आपला साठवला जाऊ शकतो. मी अशा प्रकारे थोडासा ड्राय करून ठेवते, म्हणजे कधी एमर्जन्सी संपला तर उपयोग येतो. जर पावडर करायची असेल किंवा मग वाटणामध्ये टाकायची असेल तर मी हा ड्रायही कढीपत्ता टाकून देते. तर पहा, मी अशा प्रकारे स्टोअर केलेला आहे. ही एक पद्धत आहे, आपल्याला जास्त कढीपत्ता स्टोअर करता येतो अशा प्रकारे.
त्यानंतर तिसरी पद्धत, तरी इथे मी कढीपत्ता सर्व स्वच्छ धुवून कोरडा करून घेतलेला आहे व अशा प्रकारे मोकळा करून घेतलेला आहे. तर ही पद्धत रोजच्या भाजींसाठी आपल्याला लागणारा कढीपत्ता मी स्टोअर केलेला आहे. तर जी बरणी किंवा कंटेनर एअरटाईट आहे त्यामध्ये भाज्या खराब होत नाहीत. तर अशा बरणीमध्येच आपण हा रोजचा वापरातील कढीपत्ता भरून ठेवायचा. शक्यतो बारीक बरणी असेल तर नक्की ठेवा, म्हणजे रोजच आपल्याला ते काढायचं आहे तर रोज रोज बाहेर काढल्यामुळे तो खराब होणार नाही. तर पहा, मी अशा प्रकारे एक बारका कंटेनर आहे तर तो एअरटाईट आहे व यामध्ये भाज्या खराब होत नाहीत व साईजलाही बारीक असल्यामुळे रोज बाहेर काढला तरीही भाज्या खराब होत नाही. तर पहा, अशा प्रकारे मी भरून ठेवलेला आहे. रोजच्या भाजीसाठी आपण पटकन असा हा काढून वापरू शकतो व खूप फ्रेश व ताजा असा 8 ते 15 दिवस म्हटलं तरी माझा हा कढीपत्ता या बरणीमध्ये राहतो. तर तुम्ही अशा प्रकारे रोजच्या भाजीला वापरण्यासाठी जो लागणार आहे तो अशा प्रकारे बारीक बरणीमध्ये भरून ठेवा, म्हणजे खूप दिवस टिकतो. त्यानंतर चौथी पद्धत, तर इथे आपल्याला कढीपत्ता जर जास्त दिवस जास्त प्रमाणात असेल तर अशा प्रकारे आपण फ्रीजरही करून ठेवू शकतो. तर पहा, या पद्धतीने तर खूप फ्रेश असा राहतो, कारण फ्रीजरमध्ये अजिबात खराब होत नाहीत. तर आपण ज्यामध्ये आईस जमवतो त्या भांड्यामध्ये ठेवू शकता किंवा मग तुमच्याकडे सिलिकॉन मोड असेल तर त्यामध्येही तुम्ही आईस जमवू शकता. तर ज्यामध्ये बर्फ होतो त्यामध्येच मी कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. अशा प्रकारे पाणी ओतून त्याचा आता बर्फ होण्यासाठी ठेवणार आहे. बर्फ झाल्यानंतर जेव्हा वापरायचा आहे तुम्ही याला एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा मग झिपलॉक बॅगमध्येही भरून ठेवू शकता व जे वापरायचं आहे तेव्हा एक क्यूब काढली व भाजीमध्ये टाकली तर वापरता येतो. कढीपत्ताही खूप फ्रेश असा राहतो. तर तुम्हाला या माझ्या ट्रिक्स व टिप्स कढीपत्ता साठवायच्या कशा वाटल्या ते मला नक्की कमेंट करून सांगा व तुमच्याकडे जर नवीन असेल तर तेही मला कमेंट करून सांगा.